एक खिडकी योजना ही एकदम बोगस आहे, इथं काहीच काम होत नाही आहे.
अक्षरशः जेंट्स महिला भगिनी आहेत, एकाच्या बोकांडी एक हे करायला लागले. प्रशासनाने इथं नियोजन काहीच केलेलं नाहीये.
नाही, इथं महानगरपालिकेत कसले नियोजन नाही, कुणालाही ते बोलत काही करतात, लोक थांबून अक्षरशः कंटाळून निघून चालतात.
जय हिंद, मी adilpatel. सध्या आपण सोलापुरातील नॉर्थकोट प्रशाला या ठिकाणी आहोत आणि नॉर्थकोट प्रशाला येथे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने हे बघा एक खिडकी परवाना कक्ष चालू करण्यात आलेला आहे आणि गर्दी बघा कशी आहे या इकडं. म्हणजे महापा निवडणुकीसाठी लागणारा जे पाच N O C आहे त्या एका खिडकी कक्षातून देण्यात येणार आहेत. आणि गर्दी बघा आणि महापालिकेचा व्यवस्थापन बघा कसं आहे इकडे या पुढं. आणि ही गर्दी याच्यापेक्षा दुप्पट होती सकाळी, आता गर्दी थोडीफार कमी झाली आहे. सोलापूरचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आता येऊन ही सगळी व्यवस्था बघून गेलेली आहे. आणि सोलापूर महानगरपालिकेची व्यवस्था बघा आणि गर्दी बघा कशी आहे N O C घेण्यासाठी. फक्त एक कक्ष योजना खिडकी म्हणजे फक्त काय एक कक्ष योजना खिडकी आहे काय? हा? हे बघा गर्दी. आणि हा सोलापूर महानगरपालिकेचा कारभार मागील तीन वर्षापासून हे इच्छुक उमेदवार बघतायत. हाच कारभार अशाच प्रकारे आज N O C देण्यासाठी पण चालू आहे.
खिडकीचा खेळ खंडोबा.
काय बोला,
काय नाही, योजनेमध्ये व्यवस्थित केला पाहिजे.
व्यवस्था बरोबर नाही,
नाही, रिसिव्ड रिसिव्डची एक खिडकी पाहिजे आणि रिसिप्ट द्यायची खिडकी पाहिजे.
हा हा
सगळं एकाच ठिकाणी गोंधळ चाललेला आहे.
अजून दोन तीन खिडक्या वाढवायला पाहिजे त्याने.
हा, दोन चार खिडक्या वाढव किंवा प्रभाग वाईज करायला पाहिजे होता.
ऑनलाईन केलं असतं तर बरं झालं असतं ना. प्रभाग वाईज करायला पाहिजे.
प्रभाग वाईज.
आता इथं प्रभाग वाईज न करता सर्व प्रभागाची N O C एक एका खिडकीतून देण्यात येत.
ही एक एक खिडकी योजना ही एकदम बोगस आहे, इथं काहीच काम होत नाही आहे. अनेक खिडक्या तेव्हा तेव्हाच काम होत आहे, एक खिडकीमध्ये काम होत आहे का सांगा मला?
तीन वर्ष झाले महापालिकेचं संपूर्ण कारभारच असं आहे का? हा,
एकमेकाच्या अंगावर पडून घ्या, लेडीजला सुद्धा लाईन नाही, महिलांच्या अंगावर पडायला लागले.
हा, शंभर दोन दोनशे लोक महिलांच्या अंगावर पडायला लागलेत. हा, हे काय पद्धत आहे का यांची?
महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था नाही का?
नाही आहे, नाही आहे, स्वतंत्र व्यवस्था नाही, काय नाही,
नाही,
महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था नाही.
नाही नाही.
अजिबात नाही आहे.
ऑफलाईन भरलेला फॉर्म
मग मग फॉर्म येऊन गोळा केले आणि ते पुन्हा देऊन टाकले. माझं फॉर्मच गाळ केलं. आता पुन्हा
बरं, जे ऑफलाईन भरलं होतं याच्या अगोदर वेगवेगळ्या डिपार्टमेंट मध्ये N O C साठी तो वैध नाही आता.
आम्ही आम्हाला सर्वात आधी ऑफलाईन फॉर्म दिलते. ऑफलाईन फॉर्म घेतला आम्ही, सगळीकडनं जाऊन ओसी घेतला. ओसी घेतला आणि दोन दिवसांनी या म्हणले. आता दोन दिवसांनी गेले तर तिथं कोण माणसं नाहीत. तिथं जावा म्हणले खिडकीला. तिथं आला तर हे चालत नाही म्हणले, नवीन फॉर्म द्या आणि भरा.
आता नवीन N O C नवीन म्हणजे जे मागील मागे स्वतंत्र विभागामध्ये NOC काढली होती ती NOC आता चालणार नाही.
सगळं नवीन.
एक स्वतंत्र खिडकी मार्फत एका खिडकी मार्फत NOC देण्यात येणार आहे. आणि इथं व्यवस्थापन बघा, महिलांसाठी स्वतंत्र खिडकी पण नाही. म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना असं लक्षात पण आलं नसेल की महिलांना आरक्षण आहे तर एक स्वतंत्र खिडकी तर द्या. महिला सुद्धा इथे याच गर्दीमध्ये येतात, त्यामुळे इथे महिला रांगेत सुद्धा थांबलेल्या नाही. ती ही अवस्था आहे महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाची. कॅमेरा पर्सन कोण आहे?
बोला सर. झोन वाईज याची व्यवस्था करायला पाहिजे होती, म्हणजे एवढं गोंधळ झाला नसता.
हा, झोन वाईज न करता प्रत्येक प्रभागाला वेगवेगळी खिडकी केली असते.
व्यवस्था झोन वाईज लोक कामाला जातात, त्यांना पूर्णपणे माहिती तिथली आहे. त्या ऑफिसमध्ये लोक जाऊन काढू शकतात त्या ठिकाणी. प्रभाग म्हणजे प्रभाग मोठा असतोय. झोन वाईज गेलं तर त्यांना अडचण येणार नाही याची.
आपल्या सोबत महिला आहेत. ताई, महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था नाही केली काय तर?
स्वातंत्र्य स्वतंत्र व्यवस्था व्यवस्था केलीच नाहीये. अत्यंत गांभीर्य गांभीर्याची गोष्ट आहे की महिलांना आत्ताच अन्याय व्हायला लागलाय, मोहर काय होणार आहे महिलांचं? हा, असं जर झालं तर पूर्ण ही होईल.
बरं, स्वतंत्र व्यवस्था, पाण्याची वगैरे व्यवस्था
अहो अक्षरशः जेंट्स महिला भगिनी आहेत, एकाच्या बोकांडी एक हे करायला लागले. प्रशासनाने इथं नियोजन काहीच केलेलं नाहीये.
काहीच नाही.
काहीच काय म्हणजे काहीच नाही केलेलं इथं.
प्रत्येक खिडकीला प्रत्येक स्वतंत्र विभाग दिला असतो तर
पाणी हे राहू द्या, काही सुद्धा नाही. विचारायचं तर लांबच, महिलांना अक्षरशः चेंगरा चिंगरी करायला लागले त्यांनी.
नमस्कार, मी विजय रामचंद्र यादव, प्रभाग क्रमांक पंधरा मधून इथे इच्छुक उमेदवार फॉर्म भरण्यासाठी आलो होतो. आम्हाला महानगरपालिकेच्या NOC काढायच्या होत्या, पण आज मी इथे येऊन मला वाटतं सकाळपासून दोन तास झाले मी इथं आलोय. माझा फॉर्म फक्त भरून आतमध्ये दिले नाही NOC साठी, पण अजूनपर्यंत माझं नाव आलेलं नाही, नंबर आलेला नाही. इथं महानगरपालिकेत कसले नियोजन नाही, कुणालाही ते बोलत काही करतात, लोक थांबून अक्षरशः कंटाळून निघून चालतात. इथे दहा पंधरा महिला उमेदवार आले होते फॉर्म भरण्यासाठी.
महिलांसाठी स्वतंत्र नाही खिडकी वगैरे, सगळ्यांना एकच खिडकी केली आहे.
महिलांसाठी नाही, एकच खिडकी आहे. एका खिडकीमध्ये मला वाटतं दोन तीन हजार लोक इथे आलेले होते, पण नियोजन नसल्यामुळे सगळं फक्त इथं सावळा गोंधळ चालू आहे. कुणाला कुणाचं काही लागत नाही. आम्ही महानगरपालिका अधिकाऱ्यांना पण या गोष्टी कळवल्या, पण कुणी मनावर घ्यायला तयार नाही. फक्त गोंधळ चालू आहे इथं बघा. आणि आचारसंहितेचं उल्लंघन सरळ सरळ निवडणूक आयोगासमोर होत आहे. पाच पेक्षा जास्त लोक जमायचं नाही म्हणतात, इथं हजारो लोक सकाळपासून गोंधळ घालतायत.
ठीक.